नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही जर PM किसान योजनेचा 18 हप्ते घेतले असतील आणि जर तुम्ही 19व्या हप्त्याची वाट बघत असाल तर आता महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. आता तुमच्या घरामध्ये या 5 वस्तू जर आढळल्या तर तुम्हाला इथून पुढे PM किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच 19वा हप्ता मिळणार नाही. आता नवीन वर्ष 2025 पासून नवीन नियम लागू झाले आहेत. यामध्ये आता या 5 वस्तू तुमच्या जर घरामध्ये आढळल्या तर तुम्हाला इथून पुढे PM किसान योजनेचा कोणतेही हप्ता मिळणार नाही. मग ह्या वस्तू कोणत्या आहेत तर बघा, तुम्ही जर PM किसान योजनेचा पैसे घेत असाल तर तुमच्यासाठी धक्कादायक बातमी आलेली आहे. बघा, या 5 वस्तू कोणकोणत्या आहेत. PM किसान योजनेचा नियम बदलला आहे. 5 वस्तू जर तुमच्या घरात असतील तर आता तुम्हाला जेल देखील होऊ शकते. PM किसान योजनेचे लाभार्थी जर तुम्ही असाल आणि तुम्ही जर या अटी पूर्ण केल्या नाहीत आणि जर या अटीच्या विरोधात जाऊन तुम्ही PM किसान योजनेचा लाभ घेत असेल तर तुमच्यावर आता कारवाई होऊ शकते. तसेच या 5 वस्तू जर तुमच्या घरात सापडल्या तर कारवाई होऊन मागचे पैसे वसूल तर होणारच, तसेच पुढचे हप्ते बंद होऊन मोठ्या कारवाईचा सामना करावा लागणार आहे. तर मित्रांनो, आता वरून एक अपडेट पण आलेली आहे की PM किसान योजनेचा हप्ता येणाऱ्या 2025 पासून वाढवणार आहे असेच असल्याचे बोलले जाते. त्याचबरोबर PM किसान योजनेमध्ये काही नियम पण बदलणार आहेत. या जर 5 वस्तू तुमच्या घरात सापडल्या तर आता तुमच्यावर कारवाई तर होणारच आणि मागचे जे हप्ते घेतले आहेत त्याचे पैसे देखील वसूल केले जाणार आहे. मग या 5 वस्तू कोणत्या असणार आहेत ते बघा. आता PM किसान योजनेचा हप्ता वाढवणार आहेत, तो आता 6,000 वरून 9,000 केला जाणार आहे. त्याची तारीख देखील तुम्हाला सांगणार आहे. परंतु आता काही शेतकरी या योजनेतून बाहेर पडणार आहेत आणि काही शेतकऱ्यांवर तर कारवाई पण होणार आहे. या 5 वस्तू तुमच्या घरात जर असतील तर तुमच्यासाठी अडचण निर्माण होणार आहे. तुमच्यावर कारवाई देखील होऊ शकते, जेलही होऊ शकते. लवकरात लवकर तुम्ही आपल्या घरामध्ये या वस्तू आहेत का चेक करून घ्या. जर PM किसान योजनेचे काही हप्त्याचे तुम्ही पैसे घेतले असतील आणि तुम्ही 19व्या हप्त्याची वाट बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या 5 वस्तू जर तुमच्या घरात असतील तर आधीचे पैसे तर विसरा, परंतु आता आधीचे पैसे जे आलेले आहेत तर तेही वसूल होणार आहे. जबरदस्त कारवाईचा सामना करावा लागेल, कदाचित जेलही होऊ शकते, कारण आता नियम कडक करण्यात आलेले आहेत.
तर मित्रांनो, मग कोणत्या त्या 5 वस्तू आहेत याविषयी आपण संपूर्ण सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ही आता हप्ता वाढवणार आहे, त्यासोबत नियम पण कडक केले आहेत. कदाचित येणारा 19वा हप्ता आता 3000चा असू शकतो, कारण आता वर्षाला 9000 मिळवण्याची दाट शक्यता आहे. सरकारला लक्षात आलेले आहे की हा हप्ता शेतकऱ्यांना पुरेसा झाला आहे, त्यामुळे हा हप्ता 9000 होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. परंतु आता या 5 वस्तूच्या घरात नसल्या पाहिजेत, अन्यथा कारवाई होऊन दंड बसणार आहे, मागचे पैसे वसूल केले जाणार आहेत. हे नियम लावण्याचे कारण म्हणजे जी PM किसान योजना आहे ती गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांनी परिस्थिती चांगली असतानाही काही शेतकरी याचा लाभ घेतल्याचे असल्याचे सरकारच्या डोळ्यासमोर आलेले आहे. त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. आता हप्ता 9000 देखील असू शकतो आणि त्यामुळे आता पुढील 5 वर्षे 45,000 इतके पैसे मिळणार आहेत. म्हणजे 45,000 रुपयांचं तुमचं नुकसान होऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुमचे जे कोणी शेतकरी मित्र असतील त्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण PM किसान योजनेचा नियम बदलायला या 5 वस्तू जर तुमच्या घरात असतील तर तुम्हाला होणार मोठी अडचण, तुमची योजना बंद होऊन तुमचे जुने पैसे वसूल होतील. एवढेच नाही तर मोठी कारवाई आणि तुरुंगवास देखील त्या ठिकाणी होऊ शकतो. आपण ही माहिती घेतोय PM किसान योजनेचे अधिकृत पोर्टलवरून. आता 2 अतिशय महत्त्वाचे अपडेट 1 ते 2 दिवसात आलेले आहेत, जे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असणे गरजेचे आहे. आता लक्षात घ्या कोणत्या त्या 5 वस्तू आहेत की ज्या तुमच्या घरात नसल्या पाहिजेत, त्यामुळे तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. आता तुमच्या अर्जामध्ये देखील काही बदल होणार आहे, ते म्हणजे मुख्य गोष्टी ज्या आहेत ते म्हणजे तुमचं नाव, नंबर असलेला पत्ता, असलेला आधार कार्ड नंबर असेल, या सर्व गोष्टी आहेत. तर त्यामध्ये तुमच्या आधार कार्डचे eKYC करायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, अर्ज बरोबर दिली होती ती कदाचित तुम्हाला आठवत पण नसेल. तुम्ही ज्यावेळी PM किसान योजनेचा अर्ज भरलेला तेव्हा एक हमीपत्र लिहून दिलेले आणि त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं, ते हमीपत्र पण सांगणार आहे.
तसेच या 5 वस्तू लक्षात घ्या कोणत्या आहेत, कारण त्या हमीपत्रात आपण लिहून दिलेले होते की मी गरीब आहे, गरज शेतकरी आहे. मग जर का या 5 वस्तू घरात असतील तर सरकारला समजणार आहे की तुम्ही गरीब शेतकरी असू नाही आहात, त्यामुळे याचमुळे तुम्हाला हा हप्ता थांबवला जाणार आहे. त्यामुळे बघा या 5 वस्तू तुमच्या घरात आहेत का, असल्याचं लगेच त्या ठिकाणी तुम्हाला अर्जंट त्या ठिकाणी काम करावं लागेल. आता इकडं लक्ष द्या, कारवाई त्यांच्यावर होणार आहे जे शेतकरी चुकीच्या पद्धतीने PM किसान योजनेचे पैसे घेत आहेत. भरपूर शेतकरी जे आहेत तर त्यांनी काय केलं की खोटा अर्ज भरून अगदी 10, 50, 50 अर्ज भरून पैसे घेतले आहेत. अशा भरपूर गोष्टी आता सरकारच्या डोळ्यासमोर येत आहेत, त्यामुळे तुमच्यावर कारवाई होणार आहे. आणि तुमच्याकडे या 5 वस्तू असतील तर आत्ताच हे काम करावे लागणार आहे. तर सगळ्यात आधी हे पाहूयात कोणकोणते शेतकरी या योजनेतून अपात्र होणार आहेत. मग या अपात्रतेचा पहिला नियम आहे की 2.5 लाखापेक्षा तुमचं उत्पन्न अधिक नसायला पाहिजे होतं, त्यांनी पण पैसे घेतले आहेत तर अपात्र होणार आहेत. तुमच्या घरामध्ये कोणी टॅक्स भरत असेल, तुमचे म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या घरात आई वडील मुलगा असे म्हणजे साधारण एक 5-6 जण कुटुंब आहे आणि 2 महिला त्या ठिकाणी त्या घरातले लाभार्थी आहेत. कुटुंबातला म्हणून कुठल्याच सरकारी विभागात नोकरी करत नसावा. उपक्रम मंडळ, भारत सरकार, राज्य सरकारच्या कुठल्याही संस्थेत कार्यरत नसावा. सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नसावा. जर घेत असेल तर यासाठी पात्र नसणार आहे. घरात आमदार खासदार कोणी नसावं. त्याच्यानंतर चारचाकी गाडी जी आहे, चारचाकी गाडी म्हणजे 4 व्हीलर गाडी जर तुमच्यासाठी जर असेल, ट्रॅक्टर वगळून जर दुसरी चारचाकी वाहने तुमच्याकडे असतील तरी पण तुम्ही अपात्र आहात. तर पहिली वस्तू म्हणजे मित्रांनो चारचाकी वाहन नसले पाहिजे. तसेच मित्रांनो तुम्ही जर सरकारी पेन्शन घेत असाल तर ही देखील तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरी जी महत्त्वाची वस्तू म्हणजे तुम्ही जर पेन्शन घेत असाल तर तुम्ही यापासून वंचित राहणार आहे. तर तसेच मित्रांनो तुमच्या घरात सरकारी नोकरी कोण करत असेल तर मित्रांनो तुम्हाला PM किसानचा हप्ता मिळणार नाही. अजून एक मित्रांनो इन्कम टॅक्स घेत असाल त्यामध्ये बघा जर तुमच्या घरामध्ये इन्कम टॅक्स असेल किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला 2025 पासून 6000 हप्त्यापासून 9000 केला आहे, परंतु याबाबत अजून सूचना आलेली नाही. जर तुम्हाला अशी सूचना आली तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कळवू. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.